अ, जनसेवा शिक्षण मंडळाचे जी एम जाधव विद्यालय, आसनगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या विद्यालयाचा अ, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या साली इयत्ता दहावीचा शालांत परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला असून यामध्ये प्रथम क्रमांक ज्या विद्यार्थिनीने मिळवलेला आहे त्या विद्यार्थिनीचं नाव आहे पायल चिंतामण पाडेकर. हिला नव्वद टक्के मिळालेले असून कुठल्याही प्रकारचा तिला क्लास, ट्युशन नसताना देखील तिने हे घवघवीत यश मिळवलेलं आहे. नंतर दुसऱ्या क्रमांकाला जय गोविंद गांगड ह्याने सत्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून विद्यालयामध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला असून दुसरा द्वितीय क्रमांकाचाच विद्यार्थी देवराज सुनील ठाकरे याला देखील सत्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळालेले आहेत. नंतर विद्यालयामध्ये तिसरा क्रमांक जो आलेला आहे तो शीतल गुरुनाथ मुंडे हिला चौऱ्याऐंशी पॉईंट झिरो झिरो टक्के मिळून ती विद्यालयात तिसरी आलेली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं मी मुख्याध्यापिका म्हणून आणि शाळेचे सचिव श्री जाधव सर तसेच अ, शिक्षक वृंद आणि पालकवर्ग हे सर्व या विद्यार्थ्यांचं कौतुक करत आहेत. आणि सगळी ही जी मेहनत आहे ही मेहनत विद्यार्थ्यांची आहे, शिक्षकांची आहे. सतत सराव पेपर, त्यांना मार्गदर्शन, दिवाळीनंतर त्यांचे आठवडी पेपर घेणं, नंतर प्रश्नसंच सोडून प्रश्नसंचामधील प्रश्नपत्रिका सोडून घेणं, सतत सराव, झालेल्या अभ्यासक्रमा क्रमाचा पुनश्च पुन्हा एकदा सराव घेणं, ही सगळी शिक्षकांची मेहनत, विद्यार्थ्यांची मेहनत आणि पालकांची मेहनत यावरून माझ्या शाळेचा आज शंभर टक्के निकाल लागलेला आहे. त्यामुळे सगळीकडे आमचं कौतुक होते. सातत्याने आमच्या विद्यालयाचा निकाल हा अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर याच रेंजमध्ये लागत आहे.
जी एम जाधव विद्यालयातून शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या विद्यालयाअंतर्गत माध्यमिक शाळा समूह माध्यमिक शाळा समूह अंतर्गत ज्या परीक्षा घेतल्या जातात किंवा एस एस सी बोर्डाची परीक्षा घेतली जाते, त्या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक पायल चिंतामण पाडेकर या विद्यार्थिनी झालेला आहे. मी सुनील सरांना विनंती करतोय की त्यांनी पायलला पुष्पगुच्छ देऊन तिचं यथोचित स्वागत करावं. पुष्पगुच्छ, बुके, फोटो घ्या.
नाही ते हे नका देऊ, नका देऊ आता.
पेढा बेडा हे नको ना, एकच काय तिकडे.
थांबा. राहू दे.
पेढा भरवा तिला, पेढा भरवा.
पेढा बघा.
त्याचप्रमाणे शाळेतून द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेला उत्तीर्ण झालेला विद्यार्थी जय गोविंद गांगड, त्याला सत्याऐंशी पॉईंट चाळीस एवढे मार्क्स मिळालेले आहेत.
देवराज आला नाही का?
त्याचंही मी स्वागत जाधव मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी त्याचं स्वागत करावं.
ये ते राजचं पण नाव घ्यावं का?
हम्म.
देवराज.
अभिनंदन.
बुके घ्या ना.
नाही का, मराठीचं पण कारण पेढा बरं.
अरे थोडासा कशा खा रे.
ॲक्शन.
हे राहू दे तुझ्या.
काय काय
त्याचप्रमाणे सेमी माध्यमामधूनच द्वितीय क्रमांक देवराज ठाकरे ना, वडिलांचं
देवराज
देवराज सुनील.
नाव देवराज सुनील ठाकरे, त्याचं नाव देवराज सुनील ठाकरे या विद्यार्थ्याचा द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. आज तो उपस्थित नाही, परंतु त्याचा द्वितीय क्रमांक म्हणून आम्ही सर्वांनी त्याचं टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करतोय. त्याचप्रमाणे इंग्रजी माध्यमामधूनच तृतीय क्रमांक अनुष्का, वडिलांचं नाव राजेश सोंगाळ,
राजेश. शाळेमधून तिसरा.
नाही नाही
इंग्रजी माध्यम अनुष्का सोंगाळ.
हे शाळेत.
नाही सर, तिसरा.
अरे
क्रमांक शाळेमधून शीतल गुरुनाथ मुंडे, तिचं मी स्वागत करण्यासाठी शेजवळ सरांना विनंती करतो, त्यांनी स्वागत करावं. या
ये इकडे. शेजू साहेब बुके. आता तू घे.
जयला पण बुकेट द्या माझा परत त्याला तर घ्या तर
हा घ्या, हा घ्या.
हां, त्यांना पण बुके द्या.
एक काम करा ना, थांबा, चालू करा. जयचं पण
विद्यालयातून
जय जयचं पण परत एक तो
स्वागत करण्यासाठी
मी करा, मी स्वतः करत
जय सुनील सर,
सुनील सरांना विनंती सुनील सरांना विनंती करतो,
आहे.
मॅडम होते ना, विषय मॅडम होते ना,
त्यांनी स्वागत करावं.
मॅडम.
आपला फोटो येतीलच ना त्याच्याबरोबर. गायत्री द्वितीय ना, गायत्री झाली द्वितीय.
पेरा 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 थांब, पेरा पेरा
हातात पकडा.
मॅडम पेरा फोटो घ्यायला घेतलेत ना का?
हा ना. आणि इंग्रजी माध्यमामधून तृतीय क्रमांक आलेली विद्यार्थिनी अनुष्का सोंगाळ, तिचंही स्वागत करण्यासाठी मी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम त्यांना विनंती करतो की त्यांनी तिचं स्वागत करावं.
अभिनंदन.
तुला हे करा.
आता तिला तिला मनोगत.
सध्या विद्यालयामधून प्रथम आलेली विद्यार्थिनी पायल पाडेकर, तिला मी विनंती करतो की तिने आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
इकडे
पायल, थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त कर.
माझे नाव पायल चिंतामण पाडेकर. मी आता झालेल्या एस एस सी बोर्डामध्ये मला नव्वद टक्के गुण मिळालेले आहेत. या सर्वामागे माझ्या शाळेचा आणि शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. माझ्या वर शाळेचे वर्ग म्हणजे माझ्या वर्गाचे वर्ग शिक्षक कशुले सर यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. त्यानंतर.
झाले का? जा जा तुम्ही जा. चालू केलेला. वीस.
शिंदे सर या.
शिंदे शिंदे सर ये शिल्पी घे.